हाय, हॅलो, नमस्कार. मी तुम्हाला दाखवणार आहे सोलापुरी झणझणीत मटण. बघा, मटण आणलेलं आहे अर्धा किलो. त्याला ना थोडंसं हळद मीठ लावून त्याला मस्त घोळवून घेतलेलं आहे. हळद आणि मीठ लावून घोळवले. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्याला शिजायला. शिजण्यासाठी मी गॅसवर ठेवला आहे कुकर आणि कुकरमध्ये टाकलेलं आहे सरसोचं तेल, म्हणजे मोहरीचं तेल टाकलेलं आहे. कारण त्या मोहरीचं तेल आपण महाराष्ट्रात शक्यतो जास्त खात नाही, जास्त उत्तराखंडकडे तिकडे UP बिहारवाले लोक खातात. पण आम्ही पण थोडं तिकडं राहून आल्यामुळं आम्हाला त्याची टेस्ट आवडते. मग मटणासाठी, नॉनव्हेजच्या भाज्यांसाठी आम्ही करतो. पण त्यात मोहरीच्या तेलात टाकलेलं आहे थोडा लसूण, ठेचलेला लसूण टाकलं आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आणि ती हळद मीठ लावलेलं त्याच्यामध्ये मटण टाकलं आणि ते थोडंसं परतून घ्यायचं. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर थोडं गरम पाणी करायला ठेवायचं, कारण आपल्याला लवकरात लवकर ते शिजते. तोपर्यंत मटण आपलं वाफलतं आहे. वाफललं थोडंसं एक 5 मिनटं त्याला ठेवायचं झाकून, थोडं परतून द्यायचं. तवर पाणी गरम झाल्यानंतर ते पाणी आपल्याला त्या कुकरमध्ये टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर त्याला ना कुकरचं झाकण लावून त्याला 3-3.5 शिट्ट्या केल्या तरी चालतात, कारण ते जास्त गाळ पण चांगलं लागत नाही आणि कच्चं पण नाही पाहिजे. त्याच्यामुळे 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्याच्यासाठी आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतू आणि कुकरला आपण शिट्टी करायला ठेवून देऊ. आता बघा, त्याच्यामध्ये पाणी ओतलं, थोडं मिक्स करून. पाणी काही जास्त आपल्याला वतायचं नाही, कारण जास्त पाणी टाकलं तर ते सूप चांगलं लागणार नाही. आपल्याला सूप पण करायचं आहे, त्याच्यामुळे थोडं सूप काढायचं. आता कुकरचं झाकण लावून घेतलं. आता 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. पहिली शिट्टी आता आपलं बघू शिजलेलं आहे मटण. 3 शिट्ट्या हो झालेत. आता आपण शिजलेले त्या मटणाला आपल्याला फोडणी टाकायचं आहे. हे बघा, आपलं मटण मस्त शिजलेलं आहे. आता आपल्याला फोडणी टाकायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी बघा आपण घेतले खोबरं, वल्लं खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आहे, कोथिंबीर आहे. हे सगळं भाजलेलं, थोडासा कांदा, हे सगळं आपल्याला मिक्सरमधनं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. थोडंसं मीठ टाकायचं आणि ते करून घ्यायचं बारीक मिक्सरमधनं. ते आपल्याला ते पहिला कांदा भाजलेला मी दाखवायचं राहून गेलेला आहे, ते कांदा भाजून घेतलेला आहे. ते मिक्सरमधनं बारीक स्मूथ पेस्ट करायची आणि आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. आता मस्त आपलं मटण शिजलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची. त्यासाठी त्याच्यामध्ये आपण तेल टाकले. तेल कोणतं आहे बघा, सरसोचं. ही सगळ्यात खासियत आहे मटणाच्या भाजीची. त्याच्यात आपण सरसोचं तेल टाकले. आता त्यात आपण आता केलेला तो जो मसाला केलेला आहे वाटलेला, खोबरं, लसूण, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आहे, ह्याचं सगळं मिक्स नाही वल्लं खोबरं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये गरम मसाला टाकला आहे, थोडा गोडा मसाला टाकला, आपला घरचा पण काळा मसाला टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण टाकणार आहे मिक्सरमधनं काढलेलं वाटण आणि हे मस्त वाटण आपल्याला पूर्ण तेल सुटोस्तर परतून घ्यायचं आहे. आता हे आपण मस्त वाटण टाकलं. आता हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. झालं. त्याच्यानंतर थोडंसं मसाला परतल्यानंतर आपण ते मिक्सरमधलं सगळ्या वाटणात थोडंसं पाणी टाकून थोडंसं शिजू द्यायचं. ते मसाला परतून घ्यायचा आणि झालं, मसाला तयार झाला की आपल्याला शिजवलेलं त्याच्यामध्ये मटण टाकून द्यायचं. आता परतून घेऊ. बघा, बघा आता हे मसाला तेल सुटेपर्यंत चांगला मस्त रवाळ असा खरपूस खमंग आपण हे केलं आहे, परतलेला आहे. आता हे परतून झालेल्या मसाल्यात आपल्याला काय करायचं आहे, ते मटणाचे शिजलेले पीस टाकायचे. आपला मसाला असा परतलेला आहे तेल सुटेपर्यंत. आता आपल्याला त्यातले शिजलेले मटणाचे पीस टाकून घ्यायचे आणि त्या पीसला थोडंसं मसाल्यासोबत मस्त परतून घ्यायचं. 1-2 मिनिट परतून घ्यायचं इकडं तिकडं, कारण थोडंसं करपू नये म्हणून त्याला हलवत राहायचं. मसाला आपला पूर्ण पूर्ण तयार झालेला आहे, तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला हलवतच राहावं लागणार आहे, कारण ते करपतं खाली. आता ते मस्त पीस थोडं वाफवून घेतल्यानंतर त्यात आपण केलेलं ते मटणाचं सूप टाकायचं. पाणी टाकल्यानंतर बघायचं किती घट्ट आहे, पातळ आहे, कारण शक्यतो मटणाची भाजी ही पातळच चांगली लागते. काला करून कुस्करून खातेत लोक. आमच्या घरी तर कमीत कमी पातळच लागते, कारण जास्त मसाला ह्यांना आवडत नाही. त्याच्यामुळे घरातले सगळेजण कुस्करून खाणारे लोक आहेत, त्याच्यामुळे थोडंसं आपल्या हिशोबानं पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त झणझणीत असा आपला मटणाचा रस्सा तयार झाला आहे बघा. असा तर्रीदार. आणि ह्याला सगळ्यात जास्त मटणाला तर चव असतेच म्हणतात, मी तर काही खात नाही, पण हे जे खाणारे सांगतात, पण त्याच्यात जास्त टेस्ट जी येते ती टेस्ट ह्याच्यामुळे येते की मोहरीच्या तेलामुळे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा ट्राय करून बघा मोहरीच्या तेलातलं सोलापुरी मटण. आता अशी उकळून येऊन द्यायची 5 मिनटं आणि गरम गरम रस्सा भाकरीसह त्याच्यासोबत चांगली लागते. पण आता सध्या मी भाकरी नाही केलेली, त्याच्यामुळे तुम्हाला आमच्या ताटामध्ये फक्त चपातीच दिसेल.
झणझणीत, चमचमीत ही तर्री.
अशा पद्धतीनं मस्त सोलापुरी झणझणीत मोहरीच्या तेलाचं मटणातलं मटण.